जस्टिन ट्रुडो यांचा कॅनडाच्या पंतप्रधान पदाचा राजा राजीनामा ही अचानक घडलेली गोष्ट नाहीये, तर त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्याच पक्षामध्ये म्हणजे लिबरल पार्टीमध्ये जो कमालीचा असंतोष होता, त्याचप्रमाणे कॅनडाच्या अंतर्गत आर्थिक प्रश्न हाताळण्यामध्ये त्यांना जे कमालीचं अपयश येत होतं, कॅनडाचा इकॉनॉमिक ग्रोथ रेट डाऊन झाला होता, कॅनडा कॅनडामध्ये महागाई ही दहा टक्क्याच्या वरती चालली गेलेली होती. आणि दुसरं महत्वाची जी बाब आहे ती म्हणजे त्यांची एकूणच जी रेटिंग होती ती कमालीची घसरत चालली होती आणि दुसरीकडे कन्झर्वेटिव्ह पार्टी जी आहे ती कमालीची स्ट्रॉंग बनत चाललेली होती. त्यामुळे त्यांचा जो इरादा होता हा प्रामुख्याने ऑक्टोबरमध्ये ज्या निवडणुका तिथं सार्वत्रिक निवडणुका कॅनडामध्ये होणार आहेत, राजीनामा द्यायचा आणि आणखीन त्या निवडणुका लवकर घेता येतील का हे बघण्याचा प्रामुख्याने त्यांचा उद्देश होता. कारण ऑक्टोबरपर्यंत त्यांची रेटिंग आणखीन घसरली असती आणि लिबरल पार्टीला पुन्हा सत्तेवर येण्याचे सगळे मार्ग बंद झाले असते. भारताकडनं प्रामुख्याने त्यांच्याकडे फार्मास्युटिकल असतील किंवा केमिकल्स असतील, व्हेजिटेबल्स आहेत, या स्वरूपाचा माल हा प्रामुख्याने निर्यात भारताकडनं केला जात होतो. मात्र हा व्यापार अलीकडच्या काळात वाढलेला होता, पण जसा भारत आणि कॅनडा संबंधांमध्ये तणाव निर्माण झाला या व्यापारावरती नकारात्मक परिणाम झाला होता. त्यामुळे पहिला व्यापाराचा मुद्दा आहे, दुसरा इमिग्रेशनचा मुद्दा होता. प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात साधारणतः आजही सव्वा चार लाख भारतीय विद्यार्थी हे कॅनडामध्ये आहेत, मात्र ट्रुडोनी त्यांचं प्रमाण पस्तीस टक्क्यांनी घटवलेलं होतं. त्यामुळे इमिग्रेशनचा तिसरा दुसरा जो मुद्दा होता तो अत्यंत महत्वाचा होता. त्यामुळे आता जस्टिन ट्रुडोची जागा जो लिबरल पार्टीचा नेता घेईल किंवा जो नवीन पंतप्रधान बनेल तो प्रामुख्याने ट्रुडोच्याच धोरणही पुढे घेऊन जातो का किंवा त्याच्यात बदल घडवून आणतो, यावरती भारत आणि कॅनडा यांच्यातल्या भविष्यातील संबंधांची दिशा ही विसंबून असणार आहे. आणि दोन्ही देशांमधले संबंध हे कधीही इतके खालच्या लेवलला आलेले नव्हते किंवा इतके तणावग्रस्त बनलेले नव्हते आणि त्यामागे प्रामुख्याने जस्टिन ट्रुडो यांची भारतासंदर्भातली धोरण धोरणं होती. तिथं हरजीत सिंग निज्जरच्या हत्येप्रकरणी त्यांनी उघडपणे भारतावरती आरोप केलेले होते, मात्र भारताला कोणत्याही प्रकारचा पुरावा देण्यासाठी ते अपयशी ठरलेले होते. त्यांच्या आरोपामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नव्हतं, पण असं असतानाही ते जाणीवपूर्वक तिथल्या शीख समुदायाला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी आणि त्यांचा येणाऱ्या निवडणुकांमध्ये फायदा करून घेण्यासाठी, राजकीय फायदा करून घेण्यासाठी जाणीवपूर्वक ते प्रयत्न करत होते.